बघू शकता किती सारा सामान घेऊन आलाय, दाखवतो तुम्हाला. इकडे केळी हार आहेत, इकडे भाज्या, केवडा, सगळ्या भाज्या आहेत हा एवढ्या. आपल्या घरी बाप्पा फक्त 1.5 दिवस असणार आहे.
ही ही पाय बारी ही ये लवकर.
पोचलो आता आम्ही जस्ट दारावे गावामध्ये. इकडे वियाना आहे, वियाना हाय.
हाय कर. हाय.
काही ना ती झोप पुरी ना झाली अजून. त्याचा मकर कसा तो आल्याला स्टॅपलर मागायला बघा, स्टॅपलर घेतले मस्तपैकी. आम्ही कसं एकमेकाला देतच राहतो आणि मकर पुरं एकमेकाच्या घेतल्याशिवाय मकर पुरं होत ना. शंकर आहे इथं मस्तपैकी, शंकराचं चित्र, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. फायनली आमचं मकर फिट करून झाले. नानाने मकर भारी आणलंय, एकदम भारी, 5 मिनिटात फिटिंग वाला आहे. बघू शकता मस्तपैकी मकर आता फिट आणि लाइटिंग सुद्धा करून झाले, म्हणजे डायरेक्टली आहे. 6,500 रुपयाची मकर आणले, बघा शकता कसा, पण भारी वाटतं जरा. आम्ही त्या साईडला टाकलेले पण व्हिडिओ पुन्हा. हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता वाजले सकाळचे 6, मस्तपैकी रेडी झाले पाठ आणि मस्तपैकी घेतलं, निघायचं आहे आता, जायचं आपल्याला ganpati bappa आणायला. आदर्श पण रेडी झाले, दोघांनी शर्ट पॅटर्न सारखाच आहे, म्हणजे डिझाईन वेगवेगळे आहेत. तर चला निघूया, आपल्याला जायचं आहे ठाण्याला. बघू किती गणपती बाप्पांचं आगमन आज भेटेल आपल्याला, कारण की 2 तर शूट आहेत आगमनाचे आणि आपल्या घरचा जो नानाचा असेल तो वेगळा. तर बघू कसं होईल ते दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. बॉक्सर बघा कसा बसलाय आमचा, त्याला रोज सकाळी बिस्किट भेटतं ना, हे बघा आजच घेऊन आला, लगेच तोंड बघा त्याचा फ्रेश झाला लगेच. त्याचा टायमिंगच तो सकाळचा. एक एक दे, एक एक दे, ठेव इथं खाली, ठेव खाली, ठेव इथं खाली ठेव.
सुरुवात झाली, एक 30 सेकंदाच्या आत संपल. डेंजर एकदम. काहीच फायनली पोहोचले आता आपण तलावपाली येत आहे, समोरच तलावपाली आहे. आणि पप्पा गेल्यात मार्केटला. बघूया काय घेऊन येतात, भाजी घेऊन येतात की आपला फळं वगैरे जे लागतील ते साहित्य घेऊन येतात, समजायला झाल्यावर. इथं आदर्श बघा कसा, आदर्शला मोबाईल पाहिजे. तोपर्यंत माझा आपण ब्लॉगचा थंबनेल बनवूया आणि बघू किती वेळ लागतो. आता वाजलं कंप्लीट 7 वाजायला 5 मिनिटं बाकी आहेत. 1 तास बरोबर जातं आम्हाला ठाण्याला येता येता. आता इथं किती वेळ लागतो त्याच्यावर डिपेंड आहे. गणपती का बाप्पा आपण लगेच घेऊन लगेच निघणार आहे, जास्त वेळ थांबणार नाही. तुम्ही बघू शकता किती सारा सामान घेऊन आलाय, दाखवतो तुम्हाला. इकडे केळी हार आहेत, इकडे भाज्या, केवडा, सगळ्या भाज्या आहेत हा एवढ्या. आपल्या घरी बाप्पा फक्त 1.5 दिवस असणार आहे, उद्याचा आणि परवाचा दिवस, त्याच्यामुळे. तर चला बघू अजून किती वेळ लागतं. आता जर झाला किती तास झाले बघूया, दाखवतो तुम्हाला. अर्धा तास झालाय जाऊन. आता परत येतील ना, जास्तीत जास्त 5 ते 10 मिनिटं लागतील. मग डायरेक्ट जाऊ आपण कारखान्यामध्ये ganpati bappa घ्यायला. पोचलो मस्तपैकी गणपती कारखान्याच्या इथे, पण मी बाहेरच आहे. रिक्षामध्ये सामान आहे आणि बघा ढोलवाले आहेत सर्वजण. आता तर सध्या सुरुवात झाली, तर बघूया. मला काही शॉर्ट व्हिडिओ काय बनवायला भेटणार नाही, त्याच्यामुळे बरं थांबून दे. आदर्शला पाठवले, आता येताना दाखवेन तुम्हाला ganpati bappa. पोचलो मस्त प्रशांत कॉर्नर कलवा येत आहे. मस्त की मोदक सांगितलेत, तर मोदक बघूया. आणि पॅकिंग बघा किती चालू आहे. फेस्टिवल असला ना अशीच गर्दी असतं. जस्ट मस्त पोचलोय आणि मम्मीने इकडे रांगोळी वगैरे काढली. आणि बघा ganpati bappa रिक्षामध्ये काढायला सुरुवात तर झालेली मस्त. <laughs> जाल तो सोने ते तुला नेलीच ना. बाजू सोने, सोने बाजू.
ganpati bappa Mangalmurti जय. हेच फायनली आपला ganpati bappa आपल्या घरी आलेला आहे. असं ठेवला. आता मला एक ऑर्डर आहे 10 वाजताची, तिथं जायचं आहे. तिथून दारावे गावात जायचं आहे गणपती आणायला. कुठून गणपती, ती नंतर मग अजून 2 आहेत, पण ते इथलेच आहेत, पण टायमिंग काही सांगितलं नाही. हिचा टायमिंग सांगले. तर चला जाऊन फ्रेश होतो, जरा डोळ्यावर झोप येते, लवकर उठून गेलो त्याच्यामुळे. तर काहीच मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो. आता निघतो, इथून जायचं आहे देसाई गावात. माझ्या मित्राचीच ऑर्डर आहे, दोन्ही पण ऑर्डर मित्राचीच आहेत. नानाचा किती वाजता आणायचं माहीत ना, आणि खायडीचा मित्र आहे त्याची पण किती वाजता आणायचं माहीतच नाही. त्याच्यामुळे बरं पहिले याची करून येऊ. यांनी 10चा टायमिंग दिले, आता वाजले 9:15 झालेत. जातो पहिला पेट्रोल टाकतो आणि मग त्यांच्या गावात पोचतो आणि मग पुढं काय होईल ते तुम्ही बघाच. पोचलो आता आम्ही जस्ट दारावे गावामध्ये. इकडे वियाना आहे, वियाना हाय.
हाय कर. हाय.
काही ना ती झोप पुरी नाही झाली अजून. बघू शकता फायनली गणपती घेतलेला आहे. आता समोरून दाखवेन तुम्हाला. आता मागे येऊ मी. गणपती पण जाम मोठा आहे, त्याच्यामुळे टेम्पो घेऊन आलं समोर. ती पोरगी गाणे बोलते 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. तर चला टेम्पो खाली लावले तिकडे मस्तपैकी. लगेच आता इथून हा गणपती देसाईला आपण सोडू, त्याच्यानंतर जायचा परत देसाईला यायचा नानाचा गणपती घ्यायला.
तर काहीच बघू शकता ganpati bappa कशी मूर्ती आहे. शकता मस्त ganpati bappa आता टेम्पो मध्ये भरलेला आहे. आता निघणार आहे आम्ही. आणि यांना इथं नको बसू, आतमध्ये बसू. हा बोला ganpati bappa मंगल मूर्ती. काही चेहरा हसूच नाही तुझे. <laughs> बसा आता हसा.
मग ऐकर ना ना, ऐकर ना, बाबूच आहे तिकडे.
तरी मी चेहरा हसू नाही.
चेहरा होता, तुम्ही कॅमेरा चालू केला.
मस्तपैकी किरणचा सुद्धा गणपती सोडला, तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉगमध्ये. तिथून आलो तर दाखवलं नाही, डायरेक्ट तिथून देसाई गावामध्ये गेलो. म्हणजे किरण मोठे देसाईचा होता, मग देसाईच्या पाटीलपाड्यामध्ये गेलो. तिथून माऊली समजा गणपती घेतला. तिथं पण शूट नाही गेला, तिथं पण रीलच बनवली. आता गणपती यायचीच वाट बघतो, त्यासाठी रस्त्यावर आलोय. आम्ही आधी आलो, दोन गणपती येतात लागोपाठ त्याच्यामुळे. फायनली नानाचा सुद्धा गणपती आपण ठेवला. येऊन नाचत चाललंय आणि गाडीमध्ये मोदक विसरले बाई. हा डेंजर आहे एकदम. आता त्याचा पोटबीट जाम म्हणजे आले डेंजर. दाखव रे मावल्या पोट तुझा, क्या चरबी आहे पुरा. खातो पण डेंजर एकदम, म्हणजे असं जेवण आपल्यासारखं ना नॉर्मल, एकदम कडक जेवण आहे बाईचा. आणि कोणाचे तरी मस्तपैकी देव आलेले आहेत आज, खूप आगमन आहेत. अजून एक ऑर्डरचा फोन ना आला. आता पहिला देसाईची व्हिडिओ एडिट करतो, मला लगेच नानाची करतो. नानाची छोटीच आहे, नानाची पटकन होईल समजा. पहिला किरणची करतो आणि मग खाटीचा बघू नंतर. खूप फोन येतात पण काय ॲडजस्ट होणार ना आणि व्हिडिओ टायमावर भेटणार ना म्हणून. पाडवामधल्या पेढ्या आहे. हा जाओ ठीक से लॉक करो गाडी. ओके डन डन झाली, आरसा पण झाला. चला जा. गाईज पुन्हा रेडी झालोय. जेवढे व्हिडिओ काढले तेवढे एडिट करून दिल्या. आता माझी स्वतःची व्हिडिओ फक्त एडिट करायची बाकी आहे, ती नाही केली तरी काही फरक पडत नाही मला. पण आता पुन्हा एकदा एक ऑर्डर आले कल्याण फाट्यावर आहे. चला जाऊ बघूया. बोलतं भारतगेरच्या आसपास बोलतं ganpati bappa आहे. आला तर पटकन करून घेतो आणि लगेच व्हिडिओ एडिट करून देतो थोड्या वेळाने. बघू आता किती अंतर आहे त्याच्यावर डिपेंड आहे आणि किती व्हिडिओ मोठे होतो त्याच्यावर. शॉर्ट व्हिडिओ बनवायचा झाले म्हणजे रील्स. तर जाऊया चला, कोणत्या उशीर न करता डायरेक्ट कल्याण फाट्यावरच भेटू. फायनली पोचलोय कल्याण फाट्यावर, पण अजून काही ganpati bappa आला नाही. जरा ट्रॅफिक आहे म्हणून त्याच्यामुळं. बँडवाले सुद्धा रेडी आहे तिथं समोर.
मस्तपैकी पोचलो घरी. ऑर्डर काय वाजवली ना, अजून ट्रॅफिकमध्ये मग निघालो घरी. आणि मस्त असा बघू शकता आमचा डेकोरेशन एकदम भारी झालेलं आहे. तेच बघू शकता, मस्त असं डेकोरेशन झालं आमचा. म्हणजे मखर अशी फुलं लावले सगळी, असं आहे बघा. आणि मस्त झालेलं आहे रेडी. आता लाईट लावले म्हणून अजून कालोख केला तर अजून भारी दिसत. गाईज आता चाललो मी ब्लॉगरच्या घरा. मस्त की तो सुद्धा ब्लॉग बनवत आहे. त्याचा काही मखर फिटिंग चालू आहे. आमचा मखर मी केलाच नाही, कारण मी ऑर्डरला होतो. मला ऑर्डर संपत ना, रोजच्या रोज काही ना काही असतं त्याच्यामुळे. तर बघूया चला त्याचा मखर कसा आहे. तो आल्याला स्टॅपलर मागायला बघा, स्टॅपलर घेतले मस्तपैकी. आम्ही कसं एकमेकाला देतच राहतो आणि मखर पुरं एकमेकाच्या घेतल्याशिवाय मखर पुरं होत ना. <laughs> काही पण असो. थर्माकॉल पूर्वी कसं थर्माकॉल होता,
गन असू दे, स्टिक गन,
स्टिक गन. पूर्वी कसं थर्माकॉल होता, तर थर्माकॉल कमी पडायचं, टाचणे कमी पडायचं, काही ना काही पडायचं.
टाचण्या कमी पडायच्या कधी.
पण आता कसं आर्टिफिशियल म्हणजे डायरेक्ट प्लास्टिकचं आले, त्याच्यामुळे स्टॅपलर बॉल हे गोष्टी कमी असतानाच. मस्त ganpati bappa पण आणले. आपला भाई आलेला मस्तपैकी मकर चिटको आला. तिथे गेलता तू वरती वरती? <laughs> तो बोलतो मी गेलतो ना मागाशी गणपती आणायला, तो बोलतो जेव्हा येईल ना तेव्हा चिटकील बोलतो. मस्तपैकी घेतले. आणि थर्माकोलचा मला वाटला फुलांचा.
हे भाई, अशी वायर आहे ही.
मस्त असा
हा एकदम काढू वायर.
शंकर आहे इथं मस्तपैकी शंकराचं चित्र. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
गेल्या वर्षी आम्ही बघितलेली ही, गेल्या वर्षी बघितलेली, पण गेल्या वर्षी आम्हाला भेटली नाही.
गेल्या वर्षी ती याची होती ना, पुट्ट्याची होती,
नाही, थर्माकोलचीच होती, श्रीरामाची होती.
श्रीरामाची होती ना तेव्हा. आता शंकराची आहे, त्यांच्या पप्पांची आहे, गणपतींच्या पप्पांचे मकर ठेवले. चला तर गाईज फायनली मस्त आहे की मकर चिटकून झाला. स्टॅबलायझर कशाला तर साईडची बॉर्डर मारायला. आता बंटी नानांच्या इथं जायचं, तिथं पण मकर फिट करायचे. आता महेश नाना तिथं करणार आहे फिट. आपण जाऊ टाइमपास करायला. लाईट पण गेले आता. फोकस आहेत पण ज्यांचे इन्व्हर्टर त्यांचे आहेत. बघा फोकस आहेत, ज्यांचे इन्व्हर्टर आहेत त्यांचे लाईटी आहेत, म्हणजे इन्व्हर्टरची लाईट आहे. आता फायनली आमचं मकर फिट करून झाले. नानाने मकर भारी आणलंय, एकदम भारी. 5 मिनिटात फिटिंग वाला आहे बघा. आता फक्त लाईट फिटिंग चालू आहे, पण भारी आहे मकर, एक नंबर. स्टॅपलर मारला का फिटिंग. बघू शकता मस्तपैकी मकर आता फिट आणि लाइटिंग सुद्धा करून झाले, म्हणजे डायरेक्टली आहे. 6,500 रुपयाची मकर आणले, बघा शकता कसा, पण भारी वाटतं जरा. आम्ही त्या साईडला टाकलेले, पण व्हिडिओ पुन्हा बघितली ना मग या साईडला टाकलं. अजूनही लोकांचं आगमन चालू आहे. इकडे आपला ganpati bappa मगाशी आणलेला, मी ब्लॉग तेव्हा शूट नव्हता केला.
हे सगळं ऑपरेटर होता आम्ही फिट करायचं. तर काही फायनली पोचलो घरी. मस्त असं तिन्ही मकर झाले आमचं. तर बघू उद्या 9 वाजता भटजी येणार आहे ना. भटजी भाऊ वरतीच होतं नानांच्या घरी. तर चला बघूया आता जेवतो मस्तपैकी. की बसलो आता जेवायला. जेवायला तर वरला ना मला, पण आता काय करणार, मम्मी इकडे जेवतो मस्तपैकी आणि इथं पोलं ठेवलं तर मस्तपैकी खाऊन घेऊ जेवण. आज मस्त वाटाण्याची आणि बटाट्याची भाजी आहे. चला आता 10 दिवस भाजीच भेटणार आहे आपल्याला. मस्त अशी भाजी बनवली. आता आपली मम्मी वाढताय जेवण, माझा जेवण घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. चला तर काही आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.